या थंडीनं लय रट्टा आणला राव.
हां.
काही नाही, बिलकुल 2च दिवसात नाही.
असं.
हां, रात्री असं डोक्याला हात लावला तर ढेप होते खोबरेल तेलाची. सकाळी पाहायचं तर बॉटलमध्ये बिलकुल ढेप.
बापा रे का. हो काय?
हां, आणि म्हणूनच काय तर सकाळी
हां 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 हां.
हिनं काढला पसारा, ब्लँकेट, स्वेटर, मफलर.
असं. हे.
तर म्या म्हणलं का बा तुनं नवरात्रात पसारा काढला, दिवाळीत काढला ना, आता काय वय हे?
असं.
तर म्हणे बापा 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 लहान थंडी पडून राहिली. हां, 2 दिवस झाले बापा म्हणे ते ब्लँकेट, स्वेटर, मफलर हे दुधाय करून आपले थंडीचे बरे राहते म्हणे. काय करता म्हणे, थंडी होय का काय होय? हां, म्हणे डोळ्याचे आसू कोणी पुसन, या थंडी पायी सर्दीनं नाकातला शंभूळ कोण पुसते का? हां, मी म्हटलं बरोबर आहे बा. आता आम्ही गोष्टी करून राहिलो अंगणात नाही बाहेर.
असं.
तर आला ना तिकडून बोंटी बुवा, बोंटी बुवा.
हां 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 हां.
बोंटी बुवा म्हणजे एकदम आपला दुश्मनच समजा, जरी शेजारी पण असं समजा का ग्रामपंचायतमध्ये निवडणुकीत जसं हाणामारीवरच येते.
अरे बापरे.
हो, पण हाय जरासं सोबती शेजारी, पण कट्टर विरोधक.
असं. खरंच?
तर म्हणते काय आता काय याच्यातही सरकारचा दोष आहे? अरे वा, तुम्हाला काय म्हणे आता सुटर मफलर काय सरकारनं द्याव? अरे म्हटलं तुम्हाला काहून आग लागली हो? हां, गोष्टी आमच्या चालू आहे, आम्ही काही म्हटलं असं नाही.
हां.
नाही म्हणे आता तुम्हाला सुटरन मफलर सरकारनं द्या, थंडी जशी सरकारनं आणली.
असं. हां,
तर मी म्हटलं आम्हाला सुटरन मफलर नाही पाहिजे, आमच्याजवळ आहे भरपूर.
खरं आहे.
हो, मी म्हटलं ते आमच्या अतिवृष्टीचे 5 का 6 हजार आहे का 6,500 आहे, तेच जमा नाही झाले, तेच करायला लावा ना बा. तर मग बोंटी बुवाले जास्तच आग लागली. बोंटी बा म्हणे हेच काय म्हणे तुमचं निरे आपलीच हानता. आता सांगा माया काय चुकलं, म्या काही नाव काढला होता का गोष्ट काढली होती भाऊ? हां हां, का बा सरकारनं आम्हाला ब्लँकेट द्या, स्वेटर द्या अशी काही म्हटलं? आमच्या दोघांच्या घरी गोष्टी चालू. हां, थंडी वाढली बा, आता हे मस्त नीटनेटके आपले मफलर स्वेटर धुईधाय करून आपण घातले पाहिजे है ना, थंडीच तेवढी पडून राहिली. हा बोंटी बा अजबच माणूस आहे. आता पुढं आहे ग्रामपंचायत, तो ताव खाऊन आहेच आपल्या विरोधात राहते म्हणून हा नाही उभं आपण निवडणूक लढवत नाही, पण प्रचार आले आपल्या विरोधातच असत्या. कमाल झाली अशी. सांगा आता तुम्हीच सांगा, तुम्हीच सांगा बा कमेंट करून. हो, आपण काही म्हटलं काही बोललो? आणि हे सांगा तुमचे आले का पैसे अतिवृष्टीचे पैसे आले का पैसे? हे सांगा आले नाही आले तर. आणि अजून एक सांगतो, ते काय किसान ID का काय तर ते नसन काढली तर काढून घेजा, त्याच्याशिवाय पैसे येत नाही म्हणते बरं. हो, काय ते लोचे असन KYC फेवायसी जे काय असन ते आता कराच लागते. हो, त्याच्याशिवाय पैसे येत नाही म्हणते. आणि अजून तुमच्या जवळपास आहे का असा बोंटी बुवासारखा कोणी, तर ते सांगता. हो.